ताई तुमचं नाव सांगायचं पूर्ण तुमचं नाव सांगा आता पूर्ण पूर्ण पत्ता सांगा ताई तुमचा जन्मतारीख सांगा तुमची तुम्ही आता कोणत्या गावामध्ये आले हे गाव माहिती नाही तुम्हाला कोणतं आहे आळंदी तुम्ही कशासाठी आलात लग्न कोणाशी करायचं लग्न हरिला तुम्ही किती दिवसापासून ओळखता करायचं लग्न नक्की हरी काय काम करता तुम्ही हरी व्यवस्थित नक्की करायचं लग्न मग ताई आपल्या लग्नाला जे कोण साक्षर आले त्यांना ओळखता का तुम्ही यांना ओळखता त्यांनी काय दमदाटी वगैरे काय केली हरीने वगैरे काय दम देऊन आणलाय का नक्की करायचं लग्न तुमचं दोघांचं आडनाव नाव सेम आहे दोघांचं गाव एक आहे बरोबर आहे तुमचं काय रक्ताचं काही नातं आहे का आहे का दादा नाही आमचं रिलेशन अच्छा रक्ताचं काय संबंध आहे चुलत भाऊ बहीण भाऊकीज वगैरे तसं काही नक्की का खरं सांगताय म्हणा देवा शपथ आम्ही खरं बोलतोय नक्की करायचं लग्न मग तुमच्या मध्ये एक आठ नावाचे लग्न होतात का नक्की तुमचं ब्लड रिलेशन काहीही नाही नक्की ना मग करायचं लग्न ताई स्वतःच्या मनाने करतीस का लग्न तू नक्की ठीक आहे तुला काय हरीने वगैरे कोणी बळजबरी केली असेल सांग तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो आपण जी व्हिडिओ शूटिंग का जी काढतो ती तुमच्या मनाने काढतोय का दोघांची आपण काढायची की व्हिडिओ शूटिंग जी व्हिडिओ शूटिंग जी आहे ती पुरासाठी कोर्टामध्ये वापरली जाईल मान्य आहे का दोघांना नक्की का करायचं का लग्न मग ही जी व्हिडिओ शूटिंग जी आहे आपण आता युट्यूबला टाकणार आहे तुम्हाला मान्य आहे का मान्य टाकायची का हे युट्यूबला फेसबुकला ला वगैरे सगळीकडे पाठवली जाईल मान्य आहे का दोघांना पाठवायचे का नक्की का ताई तुमच्या मनाने आहे ना करताय लग्न स्वतःच्या मनाने करायचं लग्न मग लावू लग्न बघा ताई पूर्ण विचार केलाय का तुम्ही हारीबद्दल हारी तुम्हाला सांभाळल पूर्ण आयुष्यभर बघा तुम्हाला हरीनी त्याच्या साथीदारांनी कोणी काही दमदटी केली असेल तर सांगा तुम्हाला तुमच्या घरी नेऊन सोडतो नक्की ना मग करायचं लग्न मग